नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित काव्यवाचन स्पर्धेसाठी मी सौ. भाग्यश्री राकेश बागड, वलसाड, गुजरात. माझ्या कवितेचे शीर्षक आहे शब्दसरी बरसल्या. मन माझे साहित्यात चाले माझी ती लेखणी, शब्द मागे शब्द माझे काव्य होई ते देखणी. शब्द मागे शब्द माझे काव्य होई ते देखणी. जीवनाची छोटी कथा साहित्यात मांडते मी, शब्द सुमनांची सरी बघताच लाजते ही. शब्द सुमनांची सरी बघताच लाजते ही. संसाराच्या गाड्यामध्ये शब्द सरी बरसल्या, सुंदर काव्य करून ते नभमेघ गरजल्या. सुंदर काव्य करून ते नभमेघ गरजल्या. छान अशी माझी वही शब्द बरसते कसे, छान अशी माझी वही शब्द बरसते कसे. बघताच मन माझे प्रफुल्लित होई जसे, बघताच मन माझे प्रफुल्लित होई जसे. छंद माझा कवितेचा स्वप्न रंगवते छान, छंद माझा कवितेचा स्वप्न रंगवते छान. शब्द बरसती माझे साहित्यात आहे मान, शब्द बरसती माझे साहित्यात आहे मान. धन्यवाद.